तर गेल्या काही दिवसांपासून देशात मतदार यादीचा मुद्दा गाजतोय. भाजपनं मतदार यादीत घोटाळा केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. त्यावरून मंत्री उदय सामंतांनी संजय राऊतांना टोला लगावलाय. ज्यांनी कधी निवडणूक लढवली नाही त्यांना मतदार यादी काय कळणार असं उदय सामंतांनी म्हटलंय.
मतदार यादीमध्ये दुबार नावं, मतदार यादीमध्ये चुकीची नावं हे काढण्याची प्रोसिजर असते, पण काही लोकांना मतदार यादीच माहिती नाही हो. जे कधी स्वतः ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सामोरं गेले नाही त्यांना मतदार यादी काय कळणार आहे? मतदार यादीमध्ये जर दुबार नावं असतील, जर मृत नावं असतील, जर अजून काही नावं असतील तर ती तक्रार करून काढण्याचे अधिकार हे निवडणूक आयोगाने सर्वसामान्य मतदाराला दिलेले आहेत. पण ज्यांनी कधी स्वतः निवडणुकाच लढवल्या नाहीत ते आता मतदार यादीवर बोलायला लागलेले आहेत, हे आमचं दुर्दैव आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.